हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही बघू शकताय पाऊसही पडतोय आणि धुकंही पडलं आहे. तर आता मोस्ट ट्रेंडिंग रील होती, तर ती शूट करण्यासाठी मी टेरेसला आलेले. बघू शकताय पूर्ण ढग खाली उतरले तसं वाटतं, पण ते ढग नसून धुकं आहे. सगळीकडेच तसंच दिसतंय. अगदी घराच्या पाठीमागेच डोंगर असल्यामुळे व्ह्यू खूप छान येतो. सकाळी, संध्याकाळी, दुपारी, पावसाळ्यात कधीही आलं तरी सुंदरच वाटतं ते. बघू शकताय पूर्ण गच्च आभाळ भरलं आहे. आम्हाला जायचं आहे जरा बाहेर. पूर्ण गच्च आभाळ भरलं आहे, पाऊस खूप जोरात येतोय, पण बघूयात. शिवमच्या graduation ceremonyचा प्रोग्राम आहे, त्यासाठी आम्हाला जायचं आहे आणि पाऊस तर थांबायचं नावच घेत नाही आहे, पण तरीसुद्धा जावं तर लागणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
लई हा.
मला ती सांगत होती फोटो फोटो शिवम फोटो.
हम्म. मला म्हणते, थांब बघू दे, शिवमचे बघू दे. मला म्हणते, बघ दाखव शिवम कुठे आहे.
टाळ्यांनी मुलांचा सत्कार करावा.
हे माझ्या वर्गातले.
हम्म. पण बसतो करतो शा अभ्यास ना.
हो, साडेचार वाजता जरी घ्यायला गेले ना, मला म्हणतो थांब, मला अभ्यास करायचा अजून, थांब.
अभ्यास पण जायला लागले आता. हम्म. अगो बरं झालं चालतं.
वरद साबळे, श्रेयस पोद्दार, कियांश काळे आणि वरद भलमे.
ही नाही आली का गौरी? आणि ती गौरी दिसली बघ मला आता तिथं.
तिकडे बस, त्या दोघी तिथे बस, तिघी बसतात. ते काय लाईन हम्म.
तन्मयची मम्मी
गौरी, तुझी मम्मी आणि स्वरूपची मम्मी लाईनीत बसतात. आनंदची मम्मी नाही आली, रियाने आली, अनन्याने आली नाही आली, दिसलं तर नाही मला.
नाही यायला पाहिजे ते अजून.
यायला पण होतं ना. हम्म, या त्यांच्या वर्गाची.
बाबांना
आनंद यायला पण होतं.
गेला मुंबईला, त्याचं ते मॅपिंग होतं आजच.
अरे यार, तेवढंच पोरं ना.
हां,
मजा.
त्याला मी इथं आल्यावर लगेच कळालं. मला म्हणतो हां आता मित्र मित्र.
हा ना, हा? तेवढंच खुशी.
पुढचा वर्ग आहे वैष्णवी मॅडमचा.
आता आले आता.
आरोही कुडेकर, सानवी खामकर, श्रीषा मांडवकर, स्वरूप दरेकर, शिवम सोनावणे.
अरे पोरं तेवढंच एन्जॉय ना. अरे तिथं बघा दिवसभर तेच.
हम्म, मग काय.
अरे कुठे गेली? अगं त्यांना कपडे घालायला लागतात ना.
यांचे काढून त्यांना घालायचे असतात.
त्यांना ह्यांची घालून त्यांना घालायला लागतात. आले आली आरोही.
<laughs> तो फ्रॉक मुळे तो हे फुगलाय.
ती
सर्टिफिकेट नाही का?
देईन ना आता.
नसतील, आपल्याला नंतर घ्यायला यावं लागेल आता परत बघ.
असं आहे का?
हा नाही नाही, आले आले आले.
अच्छा, नाही दिदी आली आरोहीला. वैष्णवी. <laughs> म्हणतो तोंडावर आली. टोपी मागे घे, टोपी मागे घे.
घेतील ना ताई.
छान काढ फोटो ते. ते दोघी तिघीच नाही आलं ना, सगळे आल्यात. यायला पाहिजे त्यांनी.
त्यांना वरती बघायला सांगा ना.
अरे टोपी तोंडावर आली त्याच्या.
पुढचा वर्ग आहे हिंदीचा वर्ग.
लिहायचं ना. हा हिंदी वर्ग ना.
हम्म.
तो पेरणा फाट्यावर राहतो बघा तो देव्यांशी सरांनी धरला त्याला.
हा.
बघा सगळ्या गेल्या बोलायसाठी.
ग ग ग ग ग ग. नाही नाही, हे पालक प्रशिक्षणवाले आहेत, पालक प्रशिक्षणचे.
हा का? अच्छा.
हे सर्व.
जेव्हा त्यांचं एज ग्रुप एक वर्ष ते सहा वर्ष वयोगट असतं तर त्याच्यामध्ये मुलाची भाषा जास्तीत जास्त प्रगत होते आणि त्या वयोगटामध्येच आपण मुलावर जर जास्त काम केलं तर मुलाची भाषा as a compare to normal child व्हायला खूप मदत होते. तर मग हे करत असताना एज्युकेशन हा विषय आहे ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या मुलांचे कायदे असतील किंवा विशेष काही तरतुदी असतील त्याचं ज्ञान दिलं जातं. अभ्यासक्रम हा एक विषय आहे की ज्याच्यामध्ये मुलांना भविष्यात येणाऱ्या अडचणी कशा सोडवता येईल हा त्याच्यामध्ये विषय सांगितला जातो. एज्युकेशन आहे, करिक्युलम.
सोपा आहे पण तरी तसा अवघडही आहे. अवघड म्हणजे या सगळ्या गडावरनं ती रायगडावरनं खाली अत्यंत कष्टाने आली, तशा या सगळ्या मातांनी अत्यंत कष्टपूर्वक, म्हणजे मला माहिती आहे प्रत्येक घरात एक सासू असते, काही कधी नणंद असते, नवरा असतो, मूल कधीतरी आजारी पडतं, या सगळ्या अडचणीतनं मात करून त्यांनी हा कोर्स केला. तसाच कोर्स आपण सुद्धा करणं अपेक्षित आहे, तर आपल्याला सगळ्यांना जास्त फायदा मिळू शकतो, मुलाचं संगोपन करता येईल. पुन्हा एकदा या सगळ्या मातांसाठी आपण एकदा जोरात या हिरकण्यांसाठी टाळ्या वाजवूया.
याला गुरुजनांना आधी वंदन करते.
ड्रेस त्याचा ड्रेस घेतला ना, त्याच्यात रोज मिळतो पुढं.
नेहमी आपण आपण म्हणतो की आपली आई आपला गुरु असते.
हा, माग नव्हता का एकदा कार्यक्रम होता.
आई आणि वडील, मातृदेवो भव पितृदेवो भव अशी ही आपली संस्कृती आहे.
काय झालं?
त्याप्रमाणे आपल्या मुलाला आपण मुलीला जन्म दिल्यानंतर आपलं मूल कसं आहे हे पटकन लक्षात येणं आणि ते त्याच्यासाठी संगोपन, त्याच्यासाठी सर्व कष्ट घेणं हे आपलं पालकत्व म्हणून आपण स्वीकारलेलं असतं.
गाडी घेऊन येते नव्हती ना बारकी. बारकी गाडी घेऊन ये टू व्हीलर. पाऊस नाही ना? हा, या टू व्हीलर घेऊन.
आणि ते लक्षात घेणं की आपलं मूल काहीतरी विशेष आहे.
तर ताईंचं फोटोशूट वगैरे झालं होतं आणि मुलं सगळीकडे मोकळी झाली होती. बघू शकताय सगळ्यांना एकमेकांना भेट भेटायची आतुरता होती, कारण बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले, दोन चार महिने झाले कोणीच कोणाला भेटलेलं नव्हतं आणि एकमेकांच्या मित्रांना भेटायची उत्सुकता सगळ्यांनाच असते नाही का. तर ह्या बघू शकताय श्रीषा, रोही, शिवम इथे खाली बसला आहे त्याच्या मित्रांसोबत. तर इथे स्टार घेण्याची उत्सुकता मुलांची अजून काही कमी झालेली नाही आहे. प्रत्येकाला स्टार हवा आहे, कारण त्याचा आनंदच वेगळा आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर शिवमच्या काही गोष्टींसाठी मला दवाखान्यात जायचं होतं, तर तिथे गेलेलो आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघणार होतो. जर कोणी हँडिकॅप असेल आणि त्यांना रेल्वेचे बसचे पासेस बनवून घ्यायचे असतील तर आत्ता फॉर्म सुटलेले आहेत, तुम्ही भरू शकता. तर आज शिवमला नवीन बॅग घेतली, कारण त्याच्या बाबांना काल नवीन बॅग घेतली होती म्हणून आम्हाला आम्हालासुद्धा नवीन बॅग हवी होती, त्यामुळे त्याला नवीन बॅग घेतली आणि मग घरी आलो, कारण दोन दिवस झालं त्याचं बॅग बॅग बॅगच चालू होतं, त्याला बॅगच घ्यायची होती. ही त्याच्या बाबांना काल घेतलेली बॅग. त्यानंतर जिथे जाते तिथे मला स्वामी भेटलेच पाहिजे असं असतं. तर सिग्नलला थांबलेले आणि तिथे सुंदर स्वामींचं मंदिर दिसलं. त्यानंतर घरी आल्यानंतर बघते तर काय लख्ख असं ऊन पडलेलं होतं, सुंदर वाटत होतं. बऱ्याच दिवसानंतर असं ऊन पडलेलं होतं, मोकळं वातावरण झालेलं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. म्हटलं छोटासा व्हिडिओ घ्यावा. बऱ्यापैकी ऊन पडलेलं आहे आत्ता.
त्यानंतर आज झाडांना थोडं चेंज केलं, थोडंसं झाडांचं लोकेशन थोडं चेंज केलं, झाडांना थोडंसं खत वगैरे टाकलं आहे. त्यामुळे बघूयात आता पावसाळा सुरू झाला आहे तर फुलं वगैरे आत्ता यायला सुरुवात झाली पाहिजे जास्त, तर त्यासाठी थोडंसं खत वगैरे टाकून घेतलं आहे. झाडांची जागा थोडी बदलून घेतली आहे, त्यामुळे गॅलरी थोडी मोकळी मोकळी वाटते आहे, तर ते सुद्धा बघू शकताय तुम्ही. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते, आणि काय कमेंट करावी हे नाही समजलं तर फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. त्यानंतर बघू शकताय ह्या गॅलरीत छान मस्त अशा तीन ब्रह्मकमळाच्या कळ्या लागलेल्या आहेत, अतिशय सुंदर दिसतात आणि गॅलरीसुद्धा अतिशय मोकळी मोकळी दिसते. चला तर मग हे फूल फुलले की मी तुम्हाला व्हिडिओ आवर्जून शेअर करेन. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth.